नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला मकर संक्रांती आलेली आहे आणि त्याच दिवशी आपण सगळेजण sugad pujan करणार आहोत. आणि बरीच लोकं त्याच दिवशी हळदी कुंकूसुद्धा करतात आणि वाणसुद्धा देतात किंवा बरीच लोकं त्याच्यानंतर वाण देतात आणि हळदी कुंकू करतात. सो आज आपण अगदी साधी आणि सोपी sugad Puja कशी करावी, कोणी करावी, सामग्री काय काय लागतात ते आज आपण बघूया. तर बघा, यंदा संक्रांती देवीने पिवळा रंग परिधान केलेला आहे, त्यामुळे आपल्याला पूजेमध्ये पिवळी फुलं वापरायची नाही आहेत. तुम्ही पांढरी किंवा लाल ही फुलं तुम्ही वापरू शकता. तर बघा, पहिली म्हणजे आपल्या सुगड पूजनाला काय काय साहित्य लागणार आहे ते इन डिटेलमध्ये आपण आता बघणार आहोत. तर तर बघा, पहिली आपल्याला लागणार आहे ते म्हणजे पाच सुगड. तुम्ही आता इथं मातीचे घेऊ शकता, ब्लॅकवाले घेऊ शकता किंवा लेसवाले घेऊ शकता, टिकल्यावाले घेऊ शकता. तुम्हाला जे बोळके मिळेल किंवा सुगड मिळेल ते घेऊ शकता. आता बरीच लोकं मोठे बोळके, छोटे बोळके घेतात. इथं जसं तुम्हाला दिसत आहे तसं मी पाच सुगड मोठे घेतलेत आणि पाच छोटे घेतलेत. आता बऱ्याच लोकांच्याकडे ही प्रथा आहे किंवा नाही आहे सुद्धा की लोकं हे मोठी आणि छोटी बोळकी पुजतात, एकामध्ये एक घालून पुजतात. तर बरीच लोकं नुसती पाच सिंगल पुजतात. तर मी दोन्हीही तुम्हाला सांगते, हे मोठं बोळकं जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे छोटं घालायचं असतं. ज्या लोकांना मुलं मुली आहेत ती लोकं हे छोटी बोळकी मोठ्या बोळक्यामध्ये घालून त्याच्यावर पूजा करतात. पण मी तुम्हाला ते सांगते, जर तुमच्याकडे ही प्रथा असेल तर करा, नसेल तर पाच सिंगल तुम्ही बोळके ठेवू शकता. आता त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे पांढरे तीळ, त्याच्यानंतर तिळगुळ, गहू किंवा तांदूळ घालतात कोणी कोणी, कोणी कोणी गहू घालतात. त्यानंतर मटार, त्यानंतर शेंगा, त्याच्यानंतर तिळगुळाची वडी किंवा लाडू, छोटी किंवा मोठी बोरं जशी मिळेल तशी, भुईमुगाच्या शेंगा, त्याच्यानंतर गाजर, लोंब्या जर तुम्हाला मिळाला तर त्या घ्या आणि विडे. आता बघा, बऱ्याच लोकांच्याकडे विडे ठेवतात किंवा विडे ठेवत पण नाही आणि त्याच्या पाच विडे ठेवतात किंवा तुम्ही ठेवलं नाही तरी चालेल. त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम, एक किंवा दोन रुपयाचं कॉईन. अशी आपल्याला पहिली तयारी सगळी करून घ्यायची आहे. आता एक चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावरती छान आपल्याला लाल, गुलाबी, हिरवं, जांभळं कुठलंही वस्त्र किंवा ब्लाऊज पीस जे काही तुमच्याकडं असेल ते छान त्याच्यावरती घालून घ्या. त्याच्यानंतर खाली चौरंगाच्या खाली स्वस्तिक काढायला, हळदी कुंकू घालायला विसरू नका. आता इथं बोळके आदल्या दिवशी आणून धुवून पुसून स्वच्छ करून सुकवून ठेवा. त्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक बोळक्यांना हळद आणि कुंकू हे पाच खेपा लावायचं आहे.
आणि बऱ्याच लोकांच्याकडे पद्धत असते की पाच खेपा सूत, पांढरं सूत गुंडाळतात किंवा कोणी लाल सूत गुंडाळतात किंवा कोणी पाच खेपा कलावासुद्धा या बोळक्यांना गुंडाळला जातो. तुमच्याकडं जर ती प्रथा असेल तर तुम्ही नक्की करा, जर नसेल तर नाही केलं तरी चालेल. आता हळद आणि कुंकू वर लावून घेतल्यानंतर आपल्याला आता साईडला पण लावायचं आहे. बघा, तुमच्याकडं जर टिकल्या लावलेल्या, लेस लावलेल्या असतील तर तुम्ही खाली त्या रेषा ओढल्या नाहीत तरी चालेल, वर फक्त सुगडाला तुम्ही लावा. आणि जर तुमच्याकडे प्लेन सुगड जर मातीचे किंवा ब्लॅकवाले जर बोळके असतील तर त्याला तुम्ही हळद आणि कुंकूच्या ज्या रेषा आहेत त्या तुम्हाला ओढून घ्यायच्या आहेत. आता बघा, तुम्हाला इथं पहिली म्हणजे गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांना अभिषेक घालून एक खेपा गणपती अथर्व शीर्ष किंवा ओम गंगणपते नमः असं तुम्ही म्हणून गणपती बाप्पांची स्थापना करून घ्या. लाल फूल, दुर्वा जर असेल तर दुर्वा वाहा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. आता पाच बोळके आपण ठेवणार आहे, तिथं आपल्याला तांदूळ आणि त्याच्यावरती हळदी कुंकू घालून आपल्याला प्रत्येक जे हळद आणि कुंकू लावलेले जे बोळके आहेत ते पाच मांडून घ्यायचे आहेत. तुम्ही पाच सरळ लाईनमध्ये मांडू शकता किंवा तीन पाठीमागे दोन पुढं असंही मांडू शकता. आता जे साहित्य आहे हळूहळू करून सगळं साहित्य आपल्या या बोळक्यांमध्ये घालायचं आहे. तुम्ही तुमच्याकडं जर गहू घालत असतील तर गहू घाला, जर तांदूळ घालत असतील तर तांदूळ घाला, पण पांढरे तीळ घालायला मात्र विसरू नका. आता सगळं झाल्यानंतर ही प्लेट एका बोळक्यावरती ठेवून द्यायची आहे आणि त्याच्यावर सुद्धा तुम्हाला तीळ आणि गूळ असं ठेवून ही प्लेट एका बोळक्यावर तुम्ही ठेवून देऊ शकता. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला पाच विडे मांडून घ्यायचे आहेत. आमच्याकडे विडे मांडतात, तुमच्याकडे जर मांडत नसतील तर तुम्ही मांडले नाहीत तरीही चालू शकेल. पाच विडे मांडा, त्याच्यावरती हळद, हळकुंड, एक कॉईन, सुपारी, त्याच्यानंतर बदाम, खारीक असं तुम्ही ठेवायचं आहे. आता बघा, इथं मी तुम्हाला स्टार्टिंग सांगितलं तसं कोणी पांढरं सूत पाच खेपा बांधतात किंवा कोणी कुंकू लावून त्या सूत बांधतात किंवा कोणी लाल सूत बांधतात किंवा कोणी कलावा बांधतात. तर तुम्ही जसं असेल तसं त्या बोळक्यांना तुम्ही पहिलीच गुंडाळून घेऊ शकता. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला छान धूप, दीप, त्याच्यानंतर उदबत्ती हे सगळं तुम्हाला घ्यायचं आहे. आणि बघा, आता ही तुम्हाला उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी म्हणजे पंधरा तारखेला सकाळी करायचं आहे. तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवून हे सुगड उचलून ठेवले तरीही चालतील. आता बघा, बऱ्याच लोकांच्याकडं अशी प्रथा आहे की कोणी कोणी त्याच दिवशी वाण देतं, पण त्या दिवशी बघा ही पूजा अशीच ठेवायची आहे. सोळा तारखेला उत्तर सॉरी पंधरा तारखेला उत्तर पूजा करायची आहे आणि त्या दिवशी किंक्रांत आहे, सो त्या दिवशी वाण नका देऊ, तुम्ही सोळा तारखेला वाण द्यायचं आहे. आता ह्याच्यातलं एक सुगड आणि एक विडा तुम्हाला तुळशीपाशी ठेवायचा आहे, एक सुगड आणि एक विडा तुम्हाला कुळदेवीसाठी ठेवायचा आहे आणि बाकीचे जे तीन सुगड किंवा बोळके तुमच्याकडे राहतील आणि विडे ते एक एक काढून तुम्ही तीन सवाष्णांना देऊ शकता. आता जर तुम्हाला मिळाली तर ठीक आहे, जर कोणीच नाही मिळालं तर देवासमोर ही जी तीन सुगडं आहेत ती सगळी ठेवा किंवा तुम्ही ही सगळी सुगडं नेऊन कुठल्याही देवीच्या देवळात किंवा कोणा कुठल्याही देवळात तुम्ही ही सुगडं नेऊन ठेवू शकता किंवा त्या सुगडातलं जे सामान आहे ते तुम्ही सोळा तारखेला काढून ते तुम्ही घरी सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटू शकता किंवा ते वापरूसुद्धा शकता. आणि जेव्हा तुम्ही उत्तर पूजा करणार आहे तेव्हा तुम्हाला देवाकडं प्रार्थना करायची आहे की वर्षानुवर्ष आमच्या घरात धन धान्य हे असंच टिकून दे आणि पूर्ण हे उरू दे, म्हणजे पुरू दे आणि उरू दे म्हणजे आपल्याला काहीच कमी पडणार नाही. आपल्या घरच्यांसाठी चांगलं आरोग्य, सुख, समृद्धी, ऐश्वर आणि शांतता लाभावी म्हणून प्रार्थना करून आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. आदल्या दिवशी पण करा प्रार्थना आणि दुसऱ्या दिवशी पण करा. इथं तुम्ही पूजा झाल्यानंतर सकाळी किंवा संध्याकाळी तिळाचा होम केला तरी चालेल. एक छोटीशी पंटी घ्या, त्याच्यामध्ये पांढरे तीळ, पांढरे पांढरे तांदूळ आणि कापराची एक वडी असं तुम्हाला प्रज्वलित करायची आहे आणि हा हा होम तुम्हाला तिळाचा करायचा आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ह्याची उत्तर पूजा करून सोळा तारखेला तुम्हाला वाण द्यायचं आहे. तर तुमच्याकडं जशी प्रथा असेल तशी तुम्ही फॉलो करा आणि त्याचप्रमाणे सुगड पूजन करा. आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.